देवी लक्ष्मी कोणत्या घरात नेहमी वास करते? नमस्कार मित्रांनो, एकदा देवर्षी नारद भगवान श्रीकृष्णांना भेटण्यासाठी द्वारका नगरीत आले आणि म्हणाले, हे परमेश्वरा, माझ्या मनात जी काही शंका आहे त्याबद्दल तुम्हाला सर्व माहिती आहे, पण तरीही मी तुम्हाला सांगू इच्छितो. हे परमेश्वरा, मानवी जीवनात गरिबी कशामुळे येते आणि देवी लक्ष्मी कोणत्या कारणाने माणसाचे घर सोडून निघून जाते आणि असा कोणता सद्गुण आहे ज्याने देवी लक्ष्मी नेहमी माणसाच्या घरात वास करते? भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवर्षी, लक्ष्मी देवीमुळेच माणसांच्या घरात सुखसमृद्धी राहते आणि जेव्हा देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते तेव्हा त्या घरात फक्त गरिबीच राहते. या विषयावर एक प्राचीन कथा सांगितली आहे. जो कोणी ही कथा ऐकतो त्याच्या घरात लक्ष्मी सोबत सर्व पुण्यवास करतात. म्हणूनच तुम्ही ही कथा लक्षपूर्वक ऐका आणि तिन्ही लोकांमध्ये या कथेचा प्रचार करा. देवर्षी नारद म्हणतात, हे भगवान, मला ती कथा सांगा. ही कथा तुमच्या तोंडून ऐकणे हे माझे भाग्य आहे आणि मी ही कथा पूर्णपणे ऐकून तिन्ही लोकांमध्ये तिचा प्रचार करीन. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवर्षी, सत्याचे समर्थन करणाऱ्याला देव कधीच सोडत नाही. आज मी तुम्हाला महाराज हर्षवर्धन यांची गोष्ट सांगणार आहे, ज्याने देवी लक्ष्मीचा त्याग करून गरिबी स्वीकारली होती. हा त्रेतायुगाचा काळ आहे, जेव्हा सत्यवादी आणि धार्मिक राजा हर्षवर्धनने भारतावर राज्य केले होते. त्याचे राज्य कुंतल प्रदेशात होते. त्याच्या राज्याचे लोक त्याच्यावर खूप समाधानी होते. महाराज हर्षवर्धन हे अत्यंत दानशूर आणि त्यांच्या वचनाचे पालन करणारे होते. त्यांनी नेहमी प्रजेच्या कल्याणाचा विचार केला. महाराज हर्षवर्धन इतके दयाळू होते की त्यांच्या शहरातील कोणत्याही सामान्य व्यक्तीने अन्न, वस्त्र इत्यादी कोणतीही वस्तू बाजारात विक्रीसाठी आणली आणि जर ती वस्तू संध्याकाळपर्यंत विकली गेली नाही तर राजा स्वतः ती वस्तू विकत घ्यायचा, जेणेकरून कोणाचे नुकसान होणार नाही आणि त्यांच्या राज्यातून कोणी रिकाम्या हाताने परत जाणार नाही. राजाने आपल्या प्रजेच्या कल्याणासाठी या सत्यवचनाची प्रतिज्ञा केली होती. संध्याकाळ होताच राजाचे सेवक शहराभोवती फेरफटका मारत असत आणि जेव्हा कोणी विक्रीसाठी वस्तू घेऊन बसलेले दिसले की तेव्हा राजाचे सेवक त्या व्यक्तीला त्या वस्तूंची किंमत विचारायचे आणि जर कोणी ती वस्तू खरेदी केली नाही तेव्हा महाराजांचे सेवक त्या वस्तूंच्या किमती विचारून त्यांच्या इच्छेनुसार आणि गरजेनुसार ते त्यांच्या वस्तू विकत घ्यायचे. महाराजांचा असा दयाळू स्वभाव पाहून अनेकजण आनंदी होऊन त्यांच्या महानतेबद्दल बोलू लागले. महाराज हर्षवर्धनची कीर्ती तिन्ही लोकांमध्ये पसरू लागली आणि देवही त्यांची स्तुती करू लागले.
ही गोष्ट धर्मराजाला कळल्यावर एके दिवशी स्वतः धर्मराजांनी महाराज हर्षवर्धनची परीक्षा घेण्याचा विचार केला. मग एके दिवशी धर्मराज स्वतः एका ब्राह्मणाच्या वेशात महाराज हर्षवर्धनच्या नगरात प्रकट झाले. त्यांनी आपल्यासोबत दारिद्र्याचे कारण असलेल्या तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असा सर्व प्रकारचा कचरा एका पेटीमध्ये भरून नेला. म्हणजेच त्यांनी आपले दारिद्र्य एका पेटीत भरले आणि ती पेटी घेऊन तो ब्राह्मण सत्यवादी महाराज हर्षवर्धनच्या नगरीत त्याची परीक्षा घेण्यासाठी पोहोचला. कचाने भरलेली ती पेटी विकण्यासाठी धर्मराज त्या नगराच्या बाजारात बसला. पण कचरा कोणता माणूस विकत घेईल? धर्मराज ब्राह्मणाच्या रूपात दिवसभर तिथे बसले, पण कोणीही त्यांचा कचरा विकत घेतला नाही. संध्याकाळ झाली की राजाचे सेवक नेहमीप्रमाणे बाजारात फिरू लागले. जो काही माल विक्रीसाठी शिल्लक असेल तो वाजवी रक्कम देऊन खरेदी करायचे, जेणेकरून कोणीही रिकाम्या हाताने घरी जाऊ नये. तेव्हा त्या सेवकांनी पाहिले की एक ब्राह्मण आपली पेटी घेऊन बसला आहे आणि या गावात नवीन दिसत आहे. सेवक त्याला म्हणाले, काय झालं? तुमचे सामान कोणी घेतले नाही का? तुम्ही तुमच्या या पेटीत काय आणले आहे? महाराजांच्या आदेशानुसार आम्ही तुमची ही वस्तू खरेदी करायला आलो आहोत. कृपया सांगा तुमच्या या पेटीत काय आहे आणि त्याची किंमत काय आहे? तेव्हा ब्राह्मण म्हणाला, हे सैनिकांनो, या पेटीत मी दारिद्र्य आणले आहे, म्हणजेच कचरा भरून आणले आहे आणि त्याची किंमत 1000 सोन्याची नाणी इतकी आहे. त्या ब्राह्मणाच्या तोंडून असे विचित्र शब्द ऐकून ते सर्व सैनिक हसू लागले आणि मग ते त्या ब्राह्मणाला म्हणाले, हे ब्राह्मण, तुमचा हा डबा कचाने भरला आहे, तो कोण विकत घेणार? त्याची किंमत एक पैसाही देखील नाही. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, हे सैनिक, जर हा कचरा कोणी घेतला नाही तर मी ते माझ्या घरी परत घेऊन जाईन. आणि मी तर असे ऐकले आहे की या राज्यातील महाराज इथून कोणत्याही व्यावसायिकाला रिकाम्या हाताने परत जाऊ देत नाहीत, त्यांचे सर्व सामान विकत घेतात. असे दिसते की मी तुमच्या महाराजांबद्दल खोटे ऐकले आहे. त्या ब्राह्मणाचे असे बोलणे ऐकून राजाचे सेवक म्हणाले, हे ब्राह्मण, तुम्ही बरोबर ऐकले आहे. आमचे महाराज कोणत्याही उद्योगपतीला रिकाम्या हाताने घरी पाठवत नाही, त्यांच्या सर्व वस्तू खरेदी करतात. म्हणूनच तुम्ही थोडा वेळ थांबा, आम्ही महाराजांकडे जाऊन त्यांना विचारून येतो. मग एक सेवक महाराज हर्षवर्धन यांच्याकडे जातो आणि म्हणतो, महाराज, आज आपल्या नगराच्या बाजारात एक ब्राह्मण आला आहे. तो खूप विचित्र आहे. त्याने आपल्या पेटीत कचरा आणला आहे आणि त्याची किंमत तो 1000 सोन्याची नाणी इतकी सांगत आहे. तेव्हा राजा म्हणाला, हे सैनिकांनो, त्याच्या मालाची कमीत कमी किंमत देऊन त्याचा माल विकत घ्या, त्याला त्याच्या वस्तू घेऊन परत जाऊ देऊ नका, नाहीतर माझे वचन खोटे ठरेल. तेव्हा राजाचे सेवक त्या ब्राह्मणाकडे जातात आणि म्हणतात, हे ब्राह्मण, 200 सोन्याची नाणी या कचरा पेटीची किंमत आम्ही तुम्हाला देतो. तुम्ही एवढे पैसे घेऊन आनंदाने घरी जा. पण ब्राह्मण म्हणाला, सैनिकांनो, मी 1000 सोन्याच्या नाण्यांपेक्षा एक पैसाही कमी घेणार नाही. जर तुम्हाला माझे सामान विकत घ्यायचे असेल तर ते खरेदी करा, नाहीतर मी माझे सामान घेऊन परत जाईन. तेव्हा ते राजाचे सेवक म्हणाले, हे ब्राह्मण, ठीक आहे, आता आम्ही या पेटीच्या बदल्यात तुम्हाला 500 सोन्याची नाणी देतो. एवढी किंमत तुमच्यासाठी योग्य असेल. पण तरीही त्या ब्राह्मणाने ते स्वीकारले नाही आणि 1000 सोन्याच्या नाण्यांवर ठाम राहिला. मग तो शिपाई पुन्हा राजाकडे आला आणि म्हणाला, महाराज, आम्ही त्या ब्राह्मणाला 500 सोन्याची नाणी देण्याचा प्रयत्न केला, पण त्याने ती स्वीकारली नाही. त्याचा डबा कचरा आणि दारिद्र्याने भरलेला आहे, पण तरीही तो 1000 सोन्याची नाणी मागत आहे. महाराज, तुम्ही त्यांचा कचरा विकत घेऊ नका. महाराज हर्षवर्धन म्हणतात की सैनिकांनो, ही माझी सत्याची प्रतिज्ञा आहे. मी कोणत्याही व्यक्तीला माझ्या राज्यातून रिकाम्या हाताने पाठवू शकत नाही. आम्ही आमचे सत्यवचन कधीच सोडणार नाही. म्हणूनच तुम्ही त्या ब्राह्मणाकडून तो सांगत असलेल्या किमतीत तो कचरा विकत घ्या, यामध्ये अजिबात संकोच करू नका. मग ते सैनिक ब्राह्मणाकडे परतले. त्याने त्या ब्राह्मणाला 1000 सोन्याची नाणी दिली आणि त्याची कचऱ्याने भरलेली पेटी विकत घेतली. तो ब्राह्मण नाणी घेऊन निघून गेला आणि मग कचऱ्याने भरलेली पेटी घेऊन सैनिक राजवाड्यात परतले. मग राजाने ती पेटी राजवाड्यात ठेवली. रात्री झोपायची वेळ झाली तेव्हा राजाच्या महालाच्या दारातून एक अतिशय सुंदर स्त्री बाहेर आली. त्या स्त्रीला 4 हात होते. तिच्या हातात कमळाची फुले होती. त्या सुंदर स्त्रीने विविध प्रकारचे दागिने घातले होते. महाराज राजवाड्याच्या बाहेर बसले होते. महाराजांनी ती सुंदर स्त्री पाहिली तेव्हा महाराजांना आश्चर्य वाटले आणि राजाने त्या सुंदर स्त्रीला विचारले, हे देवी, तू एवढ्या रात्री इथे काय करत आहेस? तुम्ही कुठून येताय आणि कुठे जात आहात? राजाचे असे बोलणे ऐकून ती स्त्री म्हणाली, हे राजा, मी तुझ्या राज्याची लक्ष्मी आहे. तू सत्यवादी आणि धार्मिक व्यक्ती आहेस, म्हणूनच मी तुझ्या राजवाड्यात राहते. पण आज तुमच्या महालात दारिद्र्य आले आहे आणि ज्या ठिकाणी दारिद्र्य आहे तिथे लक्ष्मी वास करत नाही. आज तू तुझ्या घरातील एका पेटीत दारिद्र्य भरून ठेवले आहेस, म्हणूनच आता मी येथून निघून जात आहे. तेव्हा महाराज हर्षवर्धन देवी लक्ष्मीला हात जोडून नमस्कार करून म्हणाले, हे लक्ष्मी माता, तुमच्याप्रमाणेच मी माझ्या वचनाला बांधील आहे. मी माझा शब्द मोडू शकत नाही.
या कारणास्तव मी दारिद्र्याने भरलेली ती पेटी घेण्यास नकार देऊ शकलो नाही. मला क्षमा करा. मग देवी लक्ष्मी राजाच्या महालातून निघून जाते आणि काही वेळाने राजाला एक अतिशय देखणा तरुण राजाच्या महालाच्या दारातून बाहेर येताना दिसला. तेव्हा राजाने त्याला विचारले, हे देवा, तू कोण आहेस? तू इथे कसा आलास आणि कुठे जात आहेस? तो देखणा मनुष्य म्हणाला, हे राजा, माझे नाव दान आहे. तू सत्यवादी आणि धार्मिक आत्मा आहेस. तू नेहमी धर्माचे पालन करतो, म्हणूनच मी तुझ्या राजवाड्यात राहायचो. पण आता देवी लक्ष्मीने तुमचा राजवाडा सोडला आहे आणि लक्ष्मीशिवाय तुम्ही दान कसे देणार? म्हणूनच मीही आता तुम्हाला सोडून जात आहे. तेव्हा महाराज हर्षवर्धन म्हणाले, हे देवा, ठीक आहे, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार जाऊ शकता. मी कोणालाही अडवणार नाही, पण मी माझे वचन मोडू शकत नाही. मग ते दानही महाराजांना सोडून निघून जाते. त्यानंतर दुसरा देखणा माणूस राजवाड्यातून बाहेर येताना दिसला. तेव्हा महाराजांनी त्याला विचारले, हे देवा, तू कोण आहेस आणि कुठे चालला आहेस? तेव्हा तो मनुष्य म्हणाला, हे राजा, मी यज्ञ आहे. तू सत्यवादी आहेस, तू नेहमी दानधर्म करीत असतोस, म्हणून मी तुझ्या राज्यात राहत असे. पण आता देवी लक्ष्मी आणि दान तुमच्या घरातून निघून गेले आहे, म्हणूनच मी पण जात आहे. कारण लक्ष्मीशिवाय यज्ञ करता येत नाही आणि दान केल्याशिवाय यज्ञ पूर्ण होऊ शकत नाही, म्हणूनच मी तुम्हाला त्याग करून जात आहे. महाराज हर्षवर्धन म्हणाले, हे देवा, ठीक आहे, तुम्ही पण तुमच्या इच्छेनुसार जाऊ शकता, पण मी माझा शब्द सोडणार नाही. मग तो यज्ञही राजवाड्यातून निघून जातो. मग काही वेळाने दुसरा अतिशय देखणा माणूस राजवाड्यातून निघताना दिसतो. तेव्हा राजाने त्यालाही विचारले, महाराज, तू कोण आहेस आणि हा राजवाडा का सोडत आहेस? तेव्हा तो मनुष्य म्हणाला, हे राजा, मी यश आहे. तुझ्या पुण्यकर्मामुळे मी तुझ्या घरी राहत होतो, पण आता लक्ष्मी, दान आणि यज्ञ हे सर्व तुझ्या ठिकाणाहून निघून गेले आहे, त्यामुळे त्यांच्याशिवाय तुला यश प्राप्त होणार नाही, म्हणूनच मीही येथून निघून जात आहे. तेव्हा राजानेही त्याला नमस्कार केला आणि त्याला आदराने जाऊ दिले. त्यानंतर राजवाड्यातून दुसरी अतिशय सुंदर स्त्री बाहेर आली. तिला सुंदर कपडे घातलेले पाहून राजाने विचारले, हे देवी, तू कोण आहेस आणि माझ्या राजवाड्याचा त्याग का करत आहेस? तेव्हा ती स्त्री म्हणाली, हे राजा, मी कीर्ती आहे. लक्ष्मी, दान, यज्ञ आणि यशने ही तुझी साथ सोडली आहे, त्यामुळे त्यांच्याशिवाय मीही तुझ्या महालात राहू शकत नाही, म्हणूनच मी पण जात आहे. तेव्हा राजाने त्यांनाही जाऊ दिले. मग शेवटी राजवाड्यातून एक अतिशय देखणा माणूस बाहेर आला.
आणि त्याला पाहून राजाने विचारले, हे देवा, तू कोण आहेस आणि आमचा वाडा का सोडून जात आहे? तेव्हा तो मनुष्य म्हणाला, राजा, मी सत्य आहे आणि तू एक सत्यवादी आणि धार्मिक राजा आहेस, म्हणून मी तुझ्या घरी राहत असे. पण आता सर्व लक्ष्मी, दान, यज्ञ, यश आणि कीर्ती हे सर्व तुझ्या ठिकाणाहून निघून गेले आहे, म्हणून मी पण इथून जात आहे. तेव्हा महाराज हर्षवर्धन म्हणाले, हे सत्या, तू माझाही त्याग करीत आहेस, पण मी तुला कधीच सोडले नाही. तुला सोडल्यामुळेच सगळे मला सोडून जात आहेत, मग तू मला सोडून कसा जाऊ शकतोस? माझे खरे शब्द पाळण्यासाठी मी घरात दारिद्र्य ठेवले. मी जगाच्या कल्याणासाठी वचन दिले होते की माझ्या राज्यात कोणीही रिकाम्या हाताने परत जाणार नाही. माझ्या राज्यात जो कोणी कोणतीही वस्तू विकायला येईल, त्याची वस्तू कोणी विकत घेतली नाही तर मी ती विकत घेईन. म्हणूनच माझे सत्यवचन पूर्ण करण्यासाठी मी त्या ब्राह्मणाला 1000 सोन्याची नाणी देऊन दारिद्र्याने भरलेली पेटी विकत घेतली. याच दारिद्र्याच्या पेटीमुळे देवी लक्ष्मी आली आणि मला म्हणाली की ती दारिद्र्य असलेल्या ठिकाणी राहत नाही. आणि देवी लक्ष्मी निघून जाताच यज्ञ, दान, यश आणि कीर्ती हे सर्व मला सोडून गेले. आणि मी त्या सर्वांना फक्त माझे खरे शब्द पाळण्यासाठी त्या सर्वांना इथून जाऊ दिले. आणि आता तू सुद्धा मला सोडून जात आहेस. महाराज हर्षवर्धनचे म्हणणे ऐकून ते सत्य म्हणाले, हे राजा, जर तू हे सर्व त्याग फक्त माझ्यासाठी केले आहेस तर ठीक आहे, मी तुझा महाल सोडणार नाही. तू खरोखरच खूप सद्गुणी आणि सत्यवान आहेस, म्हणूनच आतापासून मी तुझ्याच महालातच राहीन. आणि ते सत्य पुन्हा राजवाड्यात परतले. थोड्याच वेळात एक सुंदर स्त्री परत आली. तिला पाहून राजाने विचारले, हे देवी, तू प्रसिद्ध आहेस, तरीही तू मला सोडून गेली होतीस, मग परत का आलीस? तेव्हा कीर्ती म्हणाली, हे राजा, मला क्षमा करा. मी लक्ष्मी, यज्ञ, दान आणि यशाशिवाय जगू शकते, पण सत्याशिवाय नाही. म्हणूनच जिथे सत्य आहे तिथे मीही राहीन. मग राजाने कीर्तीचे स्वागत केले आणि ती राजवाड्यात गेली. त्यानंतर यश तिथे परतले. राजाने त्याला विचारले, महाराज, तुम्ही यश आहात आणि मला सोडून गेला होता, मग परत का आलास? तेव्हा तो मनुष्य म्हणाला, हे राजा, राजा कितीही श्रीमंत किंवा उदार असला तरी त्याला सत्याशिवाय यश प्राप्त होत नाही. म्हणूनच जेथे सत्याचा वास आहे तेथे मीही राहतो आणि मी सत्याशिवाय जगू शकत नाही. असे म्हणत यशने राजवाड्यात प्रवेश केला. काही क्षणांनी यज्ञही परतला. राजाने त्याला विचारले, यज्ञ, तू परत का आलास? यज्ञ म्हणाला, महाराज, कोणी कितीही श्रीमंत आणि दानशूर असला तरीही सत्याशिवाय यज्ञ योग्य नाही.
आणि हे सत्य तुझ्यातच वसले आहे, म्हणूनच मीही तुझ्यासोबत राहीन. असे बोलून यज्ञही राजवाड्यात परतला. काही क्षणांनी दानही परत आला. राजाने त्यालाही विचारले, महाराज, तुम्हीही मला सोडून गेलात, मग परत का आलात? तेव्हा तो माणूस म्हणाला, राजा, मी दान आहे. काही काळापूर्वी मी तुला सोडले होते, पण सत्य तुमच्यात वसते आणि जिथे सत्य राहते तिथे मी सुद्धा राहतो. माणूस कितीही श्रीमंत असला तरी तो सत्याशिवाय दान करू शकत नाही. परमार्थाला सत्यापासूनच किंमत असते, म्हणूनच मीही परत आलो. राजा म्हणाला, ठीक आहे, तुमचेही स्वागत आहे. आणि मग दानही राजवाड्यात गेला आणि त्यानंतर देवी लक्ष्मी परत आली. राजाने विचारले, हे लक्ष्मी माता, तू मला सोडून गेली होतीस. तेव्हा लक्ष्मी देवी म्हणाली, हे राजा, ही तुझ्या सत्याची परीक्षा होती. कीर्ती, दान, त्याग आणि सत्य हे सर्व तुझ्या ठिकाणी वास करतात आणि लक्ष्मीशिवाय सर्वजण यशस्वी होतील. म्हणूनच तुमच्या सत्य धर्माचे रक्षण करण्यासाठी मी परत आली आहे. तेव्हा राजा म्हणाला, हे लक्ष्मी माता, माझ्याकडे दारिद्र्याने भरलेली पेटी आहे. ज्या ठिकाणी दारिद्र्य आहे त्या ठिकाणी तुम्ही कसे राहाल? महाराजांनी असे म्हणताच माता लक्ष्मी महालात प्रवेश करते. देवी लक्ष्मीने प्रवेश करताच पेटीत भरलेला कचरा रत्न आणि सोन्याच्या दागिन्यांमध्ये बदलला. काही काळानंतर धर्मराज स्वतः ब्राह्मणाच्या रूपात राजवाड्यात आले. तेव्हा राजाने त्याला विचारले, हे विप्रवर, तू कोण आहेस? तू तर मला सोडले नाहीस, मग तू इथे कसा आलास? तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला, हे राजा, मी साक्षात धर्म आहे. मी स्वतः ब्राह्मणाच्या रूपात आलो होतो आणि 1000 सोन्याच्या नाण्यांच्या बदल्यात मी तुला दारिद्र्याने भरलेली पेटी दिली होती, पण तू मला तुझ्या सत्याच्या सामर्थ्याने जिंकले आहेस. म्हणूनच आता मी तुम्हाला वरदान देण्यासाठी आलो आहे. मी तुला कोणते वरदान द्यावे ते सांग. असे म्हणत धर्मराजाने आपले मूळ रूप धारण केले. तेव्हा राजा हर्षवर्धन म्हणाला, हे धर्मराज, तुम्हाला पाहून मी धन्य झालो. कृपया नेहमी माझ्यावर आशीर्वादाचा वर्षाव करा. मला इतर कशाचीही गरज नाही. तेव्हा धर्मराज राजाला आशीर्वाद देऊन त्या ठिकाणाहून अदृश्य झाले. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारदा, अशा प्रकारे आपल्या सत्यधर्मामुळे महाराजांनी सर्वांवर विजय मिळवला होता. म्हणूनच माणसाने कधीही सत्याचा अनादर करू नये. माणसाने नेहमी सत्याचे पालन केले पाहिजे. लक्ष्मी, दान, यज्ञ, कीर्ती आणि यश हे सदैव सत्याच्या मार्गावर चालणाऱ्या जवळ वास करते. तर अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाने नारदजींना अत्यंत महत्त्वाचे ज्ञान दिले आहे. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.